नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे. त्यांनी गुणवत्ता यादी जाहीर केलेली आहे. तुम्हाला ऑनलाईन परीक्षेत किती मार्क्स आहे आणि धाव चाचणीमध्ये किती मार्क्स आहे याचे एकत्रित गुण त्यांनी गुणवत्ता यादीमध्ये दिलेले आहेत. ही आहे चंद्रपूर जिल्ह्याची गुणवत्ता यादी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक करा. ही आहे चंद्रपूर जिल्ह्याची गुणवत्ता यादी. यामध्ये बघा, ऑनलाईन परीक्षा व धाव चाचणीमधील एकत्रित गुणानुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी. यामध्ये तुमचे ऑनलाईन परीक्षेचे मार्क्स आणि धाव चाचणीचे मार्क्स हे एकत्रित करून त्यांनी गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेली आहे. इथे बघा, तुमचा मेरिट नंबर दिलेला आहे. रिटन एक्झाममध्ये तुमचा मेरिट नंबर किती होता ते त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर बघा, ऑनलाईन परीक्षेत तुम्हाला किती मार्क्स होते त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यानंतर बघा, इथे तुम्हाला रनिंग टेस्टमध्ये किती मार्क्स होते ते इथे दिलेले आहे. त्यानंतर इथे त्यांनी पूर्ण टोटल मार्क्स तुमचे दिलेले आहेत. तुम्ही जर ही गुणवत्ता यादी चेक केली नसेल तर चेक करा. त्यांनी विभागावाईज गुणवत्ता यादी जे आहे ते प्रसिद्ध केलेले आहे. तुमच्या विभागाची तुम्ही गुणवत्ता यादी चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.